पाटील मासोली, छत्रपती शिवाजी आखाडा कराड आणि पैलवान भूषण कुंभार आखेटकर, बाबासाहेब मोहोळ कुस्ती केंद्र पुणे आणि पंच म्हणून निलेश भाऊ पाटील हात आहोत. निलेश भाऊ पाटील पंच. पाटील यांच्याकडून सुंदर कुस्ती निवेदन केल्याबद्दल मला 100 रुपयाचं बक्षीस. धन्यवाद आहे. फिरतराचं जय फिरतारा. खाली बसून घ्या, बसून घ्या. जबरदस्त कुस्ती आहे, कुस्तीचा आनंद घ्या.
सन्मान विक्रम पाटील, विक्रम पाटील युट्यूब चॅनल यांना विनंती आहे, इथे या.
हा, त्यांचा पण सन्मान करा. तब्येत जपायला लागते. पहिले हिंद केसरी श्रीपती कंचनाळे, अहो त्यांचं देखील कौतुक आहे. जबरदस्त एकेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न होता, तिथंच हल्ला धुडकून लावला अण्णानं. महाराष्ट्रातली टॉपची नंबर 1च्या जोडीतली कुस्ती आहे. दरम्यान गर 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 कुस्ती, कुस्ती टाळी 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 टाळी. दरम्यान कुस्ती महासोलीच्या कुस्ती मैदानात कराड तालुका कुस्ती संघटनेकडून आदर्श पैलवान म्हणून पुरस्कार दिला. टाळी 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 करा. चालू सीझनला जवळपास 100 ते 150 कुस्त्या सलामीलाच पुरस्कार मिळाला. कराड तालुका कुस्ती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तानाजी चौऱ्याप्पा, सचिव प्राध्यापक अमोल साठे सर यांच्यातर्फे एक मोठं शिल्ड आणि 5000 रुपये देऊन त्याचा सन्मान कालच केलेला आहे. टाळी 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 झाली पाहिजे, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीच आहे. अधिवेशनात मिळू लागल्या ते मामासाहेब मोहोळ. खरंच चांगलं काम आहे. पुन्हा डोक्याला डोकं लावून कुस्ती, समोरासमोर कुस्ती. एकेरी पटाची पक्कड घेतो. बच्च गया बलदन ताकदीचा अण्णा. काय कुस्ती चालल्या बघा. लाल लाल परिधारण केलेला अण्णा, पायात निक्या परिधारण केलेला कुंडी डावाची पकड घेतो. कुंभार पैलवान बच गया लेकिन पकडा गया. कब्जा एक टॉपची कुस्ती आहे. अहो येड्या गबाळ्याचे नव्हे ते काम, त्याला जातीचे मडके हवे. 10-15 वर्ष घासावं लागतं तवा ही जोड होत्या. खट्टा आणि काटा कुस्ती आहे. कुठनं तरी धरून आणायचं आणि हिथं ढेबेवाडीत पाडायचं. आता बंद झाल्या परंपरा.
ही कष्टाची लक्ष्मी आहे, ही वाया जाणार नाही याची पुरेपूर काळजी घेतलेली आहे ढेबेवाडीकरांनी. एकदा यात्रा कमिटी ढेबेवाडी यांच्यासाठी जोरदार टाळ्या करा. सर्व ग्रामस्थ ढेबेवाडी, ग्रामपंचायत ढेबेवाडी, सर्व नागाच्या मानात गुरुजी ताकद असावीच लागते. मानातली ताकद संपली. जबरदस्त पुन्हा एकेरी पटाला खालून लागला. गर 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 गर, टाळी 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 तरी करा. अहो ह्याला कुस्ती म्हणायचं. शाबास आहे. जबरदस्त छाताईचा बोजा पाठीव ठेवलेला आहे. जरा विचार करा, कल्पना करा, खायल्या बाजूला आपण आहे, चपातीच होणार की हो. साधं काम आहे, जवळपास 100 किलो बोजा आहे. पुन्हा आक्रमक. अहो पैलवानाचा घुटना पैलवानानं सोचू जाणं. पुन्हा मच्छी गोटा. डावाचं चॅनेल असलेलं पोरग आहे अण्णा पाटील. धूम धडाक्यात चाललेलं पोरग आहे. ह्या पैलवानाचा अंदाज अजून कुणाला आलेलाच नाही. ह्या कुस्तीच्या सीझन मध्ये आतापर्यंत एकही कुस्ती पराजित नाही असा अण्णा आहे, पण जोडीदार सुद्धा त्याच तयारीचा आहे. याचा आटोकाट प्रयत्न चालू आहे. जबरदस्त बॅक थ्रो, बच गया लेकिन पकडा गया. डाव तरी बघा, टाळ्या टाळ्या धरेल तिथं डाव आहेत. हा खट्टा आणि काटा कुस्ती आहे. श्री मरियाई आणि लक्ष्मी देवीच्या शिक्षण मंत्री भारत देशाला खरंच गरज होती त्यावेळेला, त्यांच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही माती आहे. ही पाटणची माती आहे, ही सातारा जिल्ह्याची माती आहे, खस्ता आणि खस्सील माती आहे. पुन्हा कब्जा आणि हल्ला धुडकवला, पुन्हा कब्जा घेतला अण्णा पाटीलनं. घुटना ठेवण्याचं काम चालू झालं. घुटना डावाची पकड घेतो, पण बचण्याचा आटोकाट प्रयत्न. पंच म्हणून निलेश भाऊ पाटील हात वरती करावं. कुत्रेकर या जन्मान याच मातीनं जन्माची भाकरी दिली आणि मुंबईमध्ये एअरपोर्ट मध्ये कामाला आहेत. हो जबरदस्त घुटना. आओ बच गया. टाळी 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 तरी करा. पुन्हा हाताला एक लंगी भरली. जबरदस्त खालून हल्ला, हल्ला दुडकवला. पुन्हा कुस्ती समोरासमोर. टाळी लावत राहू नका.
प्रत्येक डावाची मास्टरकी असते. पुन्हा ठिप्पी डावाची पकड. 6 मिनिटात हिंद केसरी घडतो, 6 मिनिटात महाराष्ट्र केसरी घडतो, 6 मिनिटात ऑलिम्पिक वीर घडतो. खरंच चांगलं काम आहे. पुन्हा आक्रमक होतोय अण्णा पाटील. दोन कुस्ती दोन प्रकार असतात, एक अटॅकिंग अटॅक जबरदस्त चालतो मारायला प्रयत्न, पण तिथं थापट्यावरती अण्णा पाटील विजयी झाला. प्रेक्षणीय कुस्ती करून अण्णा पाटील विजयी. मर्याईच्या नावाने चांगले मर्याई लक्ष्मी.